करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपेचाच कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुझा. संत ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी मी आपली रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा. त्याचप्रमाणे आमच्या साईबाबाच्या चरणी सुद्धा रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पांडुरंगाच्या चरणी ही आमच्या नामलेखनाच्या वाह्या. धन्यवाद अमोल दादा. रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आता आमचा हा रामकृष्ण हरी केशवा माधवा. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. चला, खूप छान. आता आपण पुढच्या माऊली.